Chatakdar by Mohiniमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आषाढ महिना स्पेशल भोपळ्याच्या घाऱ्या बनवलेल्या आहेत. भोपळ्याच्या घाऱ्या करायला अगदी सोप्या आहेत. एकदा घाऱ्या करून ठेवल्या तर अगदी पंधरा ते वीस दिवस अगदी छान टिकतात. तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक recipe पाहण्यासाठी chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण वेळ न घालवता घाऱ्या बनवायला सुरुवात करू. या ठिकाणी पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये साडेतीनशे ग्रॅम आपण गूळ घेतलेला आहे. गूळ कापून घ्यायचा आहे आणि अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याची साल काढून आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. भोपळा आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि झाकून ठेवायचं आहे मध्यम आचेवर. दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढायचं आहे. भोपळा एकदा वर खाली करून घ्यायचा आहे आणि पुन्हा झाकून ठेवायचा आहे. या ठिकाणी भोपळा व्यवस्थित शिजण्याकरता आपल्याला पंधरा मिनिट लागलेले आहेत. तर भोपळा व्यवस्थित शिजला आहे. आता आपण तो थंड करायला ठेवू. तर या ठिकाणी भोपळा थंड झालेला आहे. आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. भोपळा मॅशरने मॅश केला तरी चालेल किंवा चमच्यानेही तुम्ही बारीक करू शकता. गुळपाणी आपण परातीत काढून घेतलेला आहे. वाटलेला भोपळाही त्यामध्ये घालायचा आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि जायफळ घालूयात. हवी असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही वेलची पूड देखील वापरू शकता. चिमूटभर हळद घालायची आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. हवी असेल तर ह्यामध्ये तुम्ही बडीशेपची पावडर देखील घालू शकता किंवा सुंठ पावडरही घालू शकता. जितकं बसेल तितकं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि कणिक अगदी व्यवस्थित मळून घ्यायची आहे. या ठिकाणी जवळपास सहा वाटी गव्हाच्या पिठाचा आपण वापर केलेला आहे. एक चमचा साजूक तूप घालायचा आहे आणि कणिक अगदी व्यवस्थित मळून घ्यायची आहे. कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे. आता दहा मिनिटांकरता झाकून ठेवूया. तर या ठिकाणी दहा मिनिट झालेले आहेत. कणिक एकदा एकसारखी करून घ्यायची आहे आणि पुऱ्या बनवण्याकरता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. चला मग तर घाऱ्या लाटायला सुरुवात करू. कणकेचा गोळा सुक्या पिठामध्ये घोळून घेऊयात आणि घाऱ्या लाटायला सुरुवात. तर ह्या ठिकाणी आपण छोटी पुरी लाटून घेतलेली आहे. आता पांढरं तीळ घालूयात आणि पुरी लाटून घेऊयात. पांढऱ्या तिळाऐवजी खसखसचा वापर केला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या लाटून घेणार आहोत. पुऱ्या आपल्याला अगदी पातळही करायच्या नाहीयेत आणि जास्त जाडही ठेवायच्या नाहीये. मध्यम अशा पुऱ्या आपण लाटून घेणार आहोत. तीळ लावल्यामुळे पुऱ्या दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही त्या चविष्ट लागतात.
तर आपल्या सर्व पुऱ्या लाटून तयार आहे. तेलही गरम झालेलं आहे आणि आता पुऱ्या सोडायच्या आहेत. झाऱ्याच्या साह्याने किंवा चमच्याच्या साह्याने पुऱ्यांवर तेल घालायचं आहे की जेणेकरून पुऱ्या छान टम्म फुगल्या जातील. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भोपळ घाऱ्या किती सुंदर फुललेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व घाऱ्या तळून घेणार आहोत. घाऱ्या तळून घेताना गॅस हा मोठाच ठेवायचा आहे आणि तेल अगदी कडकडीत गरम असायला पाहिजे. मध्यम आचेवर किंवा मंद आचेवर जर पुऱ्या आपण तळून घेतल्या तर घाऱ्यांमध्ये खूप जास्त तेल मुरू शकतं. तर ह्या घाऱ्या लगेचच तळून होतात. एक ते दीड मिनिटात घाऱ्या तळून तयार होतात. या ठिकाणी आषाढ महिना स्पेशल पौष्टिक आणि मऊसूद भोपळ घाऱ्या तयार आहे. भोपळ घाऱ्या अप्रतिम झालेल्या आहे. तर अशा प्रकारे तुम्ही भोपळ घाऱ्या करून पहा आणि मला सांगा कशा वाटल्या ते. तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर.